नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी डेली पोलीस भरती सराव प्रश्न ही सिरीज सुरू केली आहे. यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा वीस प्रश्नांचा सराव दररोज करत आहोत आणि मित्रांनो, हे सर्व प्रश्न पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त राहणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच प्रश्न क्रमांक एकशे एकसष्ट आहे. एकतीस डिसेंबर अठराशे दोन साली ब्रिटिशांसोबत झालेला वसईचा तह कोणी केला होता? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, एकतीस डिसेंबर अठराशे दोन रोजी दुसरा बाजीराव पेशवा यांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीसोबत वसईचा तह केला होता. आणि मित्रांनो, या तहानुसार पेशव्यानं काय केलं होतं तर सबसिडरी अलायन्स म्हणजेच तैनाती फौजेची पद्धत स्वीकारलेली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. कोणकोणते प्रश्न क्लिअर होत आहेत? वसईचा तह कधी झाला? अठराशे दोन साली. कोणामध्ये? इंग्रज आणि पेशवा. कोणत्या पेशव्यानं केला? बाजीराव दुसरा. ठीक आहे, त्यासोबतच या तहानुसार काय केलं गेलं तर तैनाती फौजेची पद्धत स्वीकारली गेली. ठीक आहे, करार करण्यात आला. प्रश्न क्रमांक एकशे बासष्ट, भारताच्या पश्चिमी भागामध्ये कबड्डी या प्रसिद्ध खेळाला कोणत्या नावानेही ओळखले जाते? या ठिकाणी पहा मित्रांनो, कबड्डीला भारतामध्ये काही विविध नावं आहेत. जसं की जर आपण दक्षिण भारतामध्ये गेलो तर त्या ठिकाणी त्याला चेडुगुडू असं म्हटलं जातं. ठीक आहे, जर बांगलादेशमध्ये गेलो तर त्याला गुड्डू गुड्डू या नावानं ओळखलं जातं. तसंच मित्रांनो, महाराष्ट्र आणि गुजरात या पश्चिम भारतातील राज्यांमध्ये त्याला हुतुतू या नावानं ओळखलं जातं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी, कबड्डी या खेळाला महाराष्ट्र आणि पश्चिम भारतामध्ये हुतुतू या नावानं ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक एकशे त्रेसष्ट, भारताच्या संविधानाची मूळ प्रत इंग्रजीमध्ये कोणाच्या द्वारा हस्तलिखित करण्यात आली होती? मित्रांनो, संविधानाची इंग्रजीतील मूळ प्रत आहे ती प्रेम नारायण रायजादा किंवा प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी हस्तलिखित केली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. तर मित्रांनो, ही इटॅलिक म्हणजे तिर तिरक्या भाषेमध्ये होते. ठीक आहे, इटॅलिक पाहिलं असेल आपण, वर्डमध्ये असतं किंवा कम्प्युटरमध्ये असतं, तर यामध्ये अक्षर कसे असतात? तिरकी असतात. या तिरक्या अक्षरांमध्ये मित्रांनो हे हस्तलिखित प्रिंट होती. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकशे चौसष्ट, खालील शास्त्रज्ञांपैकी कोणाला बर्ड मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, बर्ड मॅन ऑफ इंडिया या नावानं डॉक्टर सलीम अली यांना ओळखलं जातं. म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. मित्रांनो, हे भारतातील प्रसिद्ध पक्षीशास्त्रज्ञ म्हणजेच ऑर्निथोलॉजिस्ट होते. ठीक आहे, आणि मित्रांनो, यांनी पक्ष्यांवर विविध प्रकारे परीक्षण केलं आणि शोध केले. ठीक आहे, आणि त्यामुळे मित्रांनो यांना बर्ड मॅन ऑफ इंडिया असं म्हटलं जातं. कोणकोणते प्रश्न झाले या ठिकाणी? तर बर्ड मॅन ऑफ इंडिया कोण? डॉक्टर सलीम अली. ठीक आहे, तर मित्रांनो पक्षीशास्त्र म्हणजे काय? ऑर्निथॉलॉजी. या प्रश्नांचा सराव आपल्याला झाला पाहिजे. प्रश्न क्रमांक एकशे पासष्ट, शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता होता? मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोणत्या ठिकाणी घेतली? तर तोरणा किल्ला जिंकून त्यांनी ही शपथ घेतली होती. म्हणजे पर्याय सी तोरणा हे आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो त्यांनी हा किल्ला ताब्यात घेतला, कधी घेतला? सोळाशे सेहेचाळीस. आणि मित्रांनो त्यांनी या किल्ल्याला काय नाव दिलं? प्रचंडगड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे सहासष्ट, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच धबधबा कोणता आहे? मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा आहे वजराई धबधबा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. तर मित्रांनो हा सातारा जिल्ह्यामध्ये उरमोडी नदीवर आहे. ठीक आहे, उर उरमोडी नदी सातारा जिल्हा. आणि मित्रांनो याची उंची तीनशे साठ मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक एकशे सदुसष्ट, भारतात स्वदेशी आंदोलनाचं समर्थन करणाऱ्या लाल बाल पाल या त्रयीमध्ये खालीलपैकी कोण नव्हते? कोण नव्हते विचारलंय. ठीक आहे, या ठिकाणी पहा, लाल म्हणजे लाला लजपत राय, बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल. ठीक आहे, म्हणजे राहिलं कोण? शास्त्री राहिले. पर्याय डी हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी देताना लाल बाल पाल दिलेला आहे, परंतु काय लक्षात ठेवायचं? लाल म्हणजे लाला लजपत राय, बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकशे अडुसष्ट, लक्षद्वीप कोठे स्थित आहे? मित्रांनो लक्षद्वीप आहे ते अरबी समुद्रामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. ठीक आहे, आणि जर अंदमान निकोबार बेटं विचारले तर कोणत्या समुद्रामध्ये आहेत? तर बंगालच्या उपसागरामध्ये आहेत. ठीक आहे, पर्याय बी आपलं उत्तर आहे. भारतातील लक्षद्वीप नावाचा काय आहे? केंद्रशासित प्रदेश आहे. ठीक आहे, लक्षद्वीप केंद्रशासित प्रदेश, ज्याच्यातील दहा बेटांवर आपल्याला मानवी वस्ती पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक एकशे एकोणसत्तर, कॅरम खेळताना मुले त्यावर पावडर टाकतात, याचे कारण काय? मित्रांनो या ठिकाणी पहा, कॅरम खेळताना त्याच्यावर बोरिक ॲसिडची पावडर टाकली जाते आणि मित्रांनो त्याचा फायदा काय? तर त्या ठिकाणी घर्षण कमी करणे हा त्याचा उद्देश असतो. म्हणजे काय? पर्याय सी, घर्षण कमी करणे. पावडर टाकल्यावर काय होणार आहे? तर सोंगट्या आहेत त्या पावडरीच्या वरून सहज घसरणार आहेत, म्हणून त्या ठिकाणी घर्षण कमी होणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकशे सत्तर, समाजातील दुर्बल घटकांना शिक्षण देण्याकरता पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पहा, पीपल्स एज्युकेशन सोसायटी याची स्थापना आहे ती मुंबईमध्ये आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी करण्यात आली होती. कोणी केली होती? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे पर्याय चार, पर्याय डी डॉक्टर बी आर आंबेडकर हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी पहा काय काय सराव झाला आपल्या या ठिकाणी. तर पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस साली कोणी केली? Doctor B R Ambedkar, doctor Babasaheb Ambedkar. आणि मित्रांनो, ती कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? मुंबईमध्ये करण्यात आली होती. ठीक आहे.
खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की जी केला खूप कमी मार्क्स मिळत आहेत. कारण काय? कारण या ठिकाणी त्यांचा बेसच पक्का झालेला नसतोय, म्हणजेच स्टेट बोर्डाचा सराव अजिबात केलेला नसतोय. तर या ठिकाणी स्टेट बोर्डाचा सराव चांगल्या प्रकारे करता यावा आणि जी के विषयामध्ये चांगले गुण मिळवता यावेत म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे एक वन लाईनर ठोकळा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर आधारित इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा समावेश असेल, ज्याचा फायदा आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या परीक्षांमध्ये जी के या विषयाचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा ठोकळा तुम्ही घ्यायलाच हवा. या ठोकळ्याची किंमत फक्त शंभर रुपये आहे. आता राहिला प्रश्न, हा ठोकळा तुम्हाला कसा मिळेल? तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक क्यू आर कोड दिलेला आहे. या क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट काढून त्यावर किंवा त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट एक्क्याण्णव डबल झिरो या नंबरवर पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा स्टेट बोर्डवर आधारित वन लाईनर ठोकळा मिळून जाईल.
प्रश्न क्रमांक एकशे एकाहत्तर, तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हणतात? मित्रांनो, तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हणतात? वर्ण असं म्हणतात. ठीक आहे, पर्याय सी आपलं उत्तर आहे. आता या ठिकाणी मी बोलताना म्हटलं अ, अ तर काय झाला? हा अ हा वर्ण झाला. ठीक आहे, म्हणजे आपण जे उच्चार काढतोय त्याचं जे चिन्ह असतं त्याला काय म्हणायचं? वर्ण म्हणायचं. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकशे बहात्तर, पुरुषोत्तम या शब्दाची संधी कशी होते? मित्रांनो, पुरुषोत्तम मध्ये काय होतं? पुरुष अधिक उत्तम, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी. या ठिकाणी कोणत्या प्रकारची संधी आहे? गणादेश संधी आहे. काय होतंय? तर पुरुषमधील शेवटचा वर्ण अ आणि उत्तम मधील पहिला वर्ण अ, अ अधिक उ काय बनणार आहे? ओ बनणार आहे. मग या ठिकाणी कोणती संधी असणार आहे? तर गणादेश स्वरसंधी असणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एकशे त्र्याहत्तर, धातू साधित नाम नसलेला पर्याय ओळखा. या ठिकाणी पहा, धातू साधित नाम म्हणजे काय? धातू म्हणजे एक मूळ शब्द आणि साधित म्हणजे काय तर साधला गेलेला किंवा त्यापासून बनलेला, म्हणजेच धातूपासून धातूला प्रत्यय लागून बनलेलं नाम म्हणजे धातू साधित नाम. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, हस या धातूला नेहा प्रत्यय लागला, हसणे काय झालं? धातू साधित नाम. बोलला नेहा प्रत्यय लागला, बोल हे बोलणे हे काय झालं? धातू साधित नाम. त्याचप्रकारे चाल हा धातू आहे, त्याला नेहा प्रत्यय लागला, चालणे हे काय झालं? धातू साधित नाम. म्हणजे या ठिकाणी राहिलं काय? सत्य. सत्य हे काय आहे? सत्याला आपण स्पर्श करू शकतो का? नाही करू शकत. म्हणजे सत्य काय झालं? एक भाववाचक नाम. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी, सत्य हे भाववाचक नाम आहे, धातू साधित नाही. प्रश्न क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, निर्जीव वस्तूंचे लिंग ठरवताना काय केले जाते? या ठिकाणी पहा मित्रांनो, निर्जीव वस्तूंचे लिंग ठरवताना त्या वस्तूंना पुल्लिंग, स्त्रीलिंग किंवा नपुंसकलिंग दिलं जातं. ते कशाच्या आधारावर दिलं जातं? तर त्याला कोणताही आधार नसून ते काल्पनिक असतं. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, काही वस्तूंना पुरुषत्व दिलं जातं किंवा पुरुष लिंग दिलं जातं. जसं की तो दगड, तो दगड, दगड पुल्लिंगी झाला, परंतु मित्रांनो तो पुल्लिंगी आहे का, पुरुष आहे का? नाही, तरी पण त्याला काल्पनिकरित्या पुल्लिंगी नाम दिलं गेलं. त्याचप्रकारे एखादी वही आहे, ती वही, वही काही सजीव आहे का किंवा स्त्री आहे का? नाही, तरी देखील त्याला स्त्रीत्व दिलं गेलं. ठीक आहे, म्हणजे हे काय झालं? काल्पनिक. त्याचप्रकारे ते पुस्तक, पुस्तक देखील काय निर्जीव आहे, तरी देखील त्याला काल्पनिकरित्या नपुंसकलिंग दिलं गेलं. म्हणजे या ठिकाणी काय होतंय तर वरील तिन्ही क्रिया केल्या जातात. निर्जीव वस्तू असेल तर त्याला काल्पनिक पुल्लिंग, काल्पनिक स्त्रीलिंग किंवा काल्पनिक नपुंसकलिंग दिलं जातं. म्हणजे पर्याय डी हे आपलं उत्तर आहे, वरील सर्व. प्रश्न क्रमांक एकशे पंच्याहत्तर, देव या शब्दाचे अनेक वचन काय असते? आता मित्रांनो काही अशी नावं आहेत की ज्या नावांचं अनेक वचन होत नाही. जसं की देवचं अनेक वचन देवच होतं, त्याच्या रूपामध्ये बदल होत नाही. त्याचप्रकारे कवीचं देखील अनेक वचन होत नाही किंवा शत्रूचं देखील अनेक वचन होत नाही. ठीक आहे, किंवा हे सर्व शब्द आहेत ते दोन्ही वचनामध्ये सारखेच असतात. जसं की एक वचनामध्ये एक देव, अनेक वचनामध्ये अनेक देव. ठीक आहे, देवच्या रूपात बदल झाला का? नाही झाला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, देवचं अनेक वचन देवच राहतं. त्याचप्रकारे कवी, एक कवी, दहा कवी, कवी हे देखील असंच राहतं. आणि तिसरा कोणता? शत्रू, एक शत्रू किंवा हजार शत्रू. या ठिकाणी शत्रू देखील काय होतं, एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये सारखंच राहतं.
प्रश्न क्रमांक एकशे शहात्तर, ना हा विभक्ती प्रत्यय खालीलपैकी कोणत्या दोन विभक्तीत येतो? मित्रांनो या ठिकाणी पहा, ना हा विभक्ती प्रत्यय आहे तो चतुर्थी आणि द्वितीयमध्ये असतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. द्वितीयचे प्रत्यय कोणते? सलाते सलानाते आणि चतुर्थीचे सलाते सलानाते. ठीक आहे, त्यासोबतच पंचमीचे ऊनहून, सप्तमीचे तई आ इत्यादी. प्रश्न क्रमांक एकशे सत्याहत्तर, आपण स्वतः दोन शब्द बोला या वाक्यातील स्वतः हे कोणते सर्वनाम आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, जेव्हा आपण किंवा स्वतः ही दोन सर्वनामं आहेत ती वाक्यामध्ये कर्त्यावर जोर देण्यासाठी येतात, म्हणजेच दोन्हीचा अर्थ स्वतः असाच होतो, त्यावेळी मित्रांनो त्यांना काय म्हणायचं? आत्मवाचक सर्वनाम असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. ठीक आहे, पुरुषवाचक सर्वनाम कोणती असतात? तर मित्रांनो बोलणारा व्यक्ती स्वतःबद्दल बोलतोय किंवा समोरच्याला बोलतोय किंवा तिसऱ्या व्यक्तीबद्दल समोरच्याला सांगतोय, अशा वेळी तो ज्या सर्वनामांचा वापर करेल त्यांना काय म्हणायचं? पुरुषवाचक सर्वनाम. तीन प्रकार आहेत, प्रथम, द्वितीय, तृतीय. ठीक आहे, दर्शक सर्वनाम म्हणजे काय असतं? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी ज्या सर्वनामांचा वापर करतात त्यांना काय म्हणायचं? दर्शक. आणि संबंधी सर्वनाम कोणती? तर एखाद्या व्यक्तीचा किंवा एखाद्या वस्तूचा संबंध दाखवण्यासाठी ज्या सर्वनामांचा वापर करतात त्यांना संबंधी सर्वनाम म्हणायचं. उदाहरणार्थ जो, जी, जे. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, खालील शब्दांतील गुणविशेषण कोणते? आता मित्रांनो गुणविशेषण म्हणजे काय? तर एखाद्या वस्तूमधील किंवा व्यक्तीमधील गुण दाखवणारा जो काही शब्द असेल त्याला काय म्हणायचं? गुणविशेषण. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, कडू कारले, कारल्याचा गुण आहे कडू असणे, म्हणजे या ठिकाणी काय झालं? कडू हे गुणविशेषण. चार घरे, चार काय आहे? संख्या, म्हणजे हे काय झालं? संख्या विशेषण. कोणत्या प्रकारचं? गणनावाचक. पहिले फूल क्रमवाचक संख्या विशेषण. माझे पुस्तक सार्वनामिक विशेषण. ठीक आहे, मग राहिलं काय? तर कडू कारल्यामध्ये कडू हे काय झालं? तर कारल्याचा गुण म्हणून गुणवाचक विशेषण किंवा गुणविशेषण, म्हणून पर्याय ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकोणऐंशी, बोलताना लिहिताना हे शब्दप्रकार कोणते आहेत? या ठिकाणी पहा, बोलताना कशापासून बनलं? तर बोल या धातूपासून बनलं आणि लिहिताना लिही या धातूपासून बनलं. आणि या ठिकाणी मित्रांनो धातूपासून बनलेले हे शब्द वाक्यातील क्रिया पूर्ण करतात का? बोलताना, बोलताना काय पुढे काय क्रिया झाली आहे का, दिसते का? नाही दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी धातूपासून बनलेले शब्द जर वाक्यातील क्रिया पूर्ण करत नसतील किंवा अपूर्ण क्रिया दर्शवत असतील तर त्यांना काय म्हणायचं? कृदंत असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. ठीक आहे.
तर मित्रांनो, धातूपासून बनलेले हे शब्द वाक्यातील क्रिया पूर्ण करत नाही, या उलट वाक्यामध्ये क्रियाविशेषणाचं कार्य करतात. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकशे ऐंशी, अपूर्ण भूतकाळाचे उदाहरण ओळखा. मित्रांनो, अपूर्ण भूतकाळ कसा ओळखायचा? तर वाक्यामध्ये क्रिया सुरू असेल आणि ती भूतकाळामध्ये असेल तर अपूर्ण भूतकाळ. त्याच्यामध्ये काय होईल? त अधिक होता होती होते. ठीक आहे, त अधिक होता होती होते असं क्रियापद असणार आहे. मग या ठिकाणी पहा, मी कादंबरी वाचली म्हणजे मित्रांनो मी भूतकाळामध्ये कादंबरी वाचलेली आहे, म्हणजे या ठिकाणी काय झाला? साधा भूतकाळ. मी कादंबरी वाचत असेन, त अधिक असेन, काय असणार आहे? त अधिक असेन अपूर्ण भविष्यकाळ. मी कादंबरी वाचली होती, ली अधिक होती किंवा ला अधिक होता होती, या ठिकाणी काय होईल? तर वाचण्याची क्रिया भूतकाळामध्ये पूर्ण झालेली होती म्हणून पूर्ण भूतकाळ. आणि पुढे पहा, मी कादंबरी वाचत होतो, त अधिक होतो म्हणजे काय असणार आहे? तर अपूर्ण भूतकाळ, म्हणजे वाचण्याची क्रिया भूतकाळामध्ये सुरू होती म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय सी मध्ये अपूर्ण भूतकाळ आहे. मित्रांनो, अपूर्ण भूतकाळ किंवा अपूर्ण काळालाच काय म्हणायचं? चालू काळ असं म्हणायचं. म्हणजे अपूर्ण भूतकाळ असेल तर चालू भूतकाळ, अपूर्ण वर्तमान काळ असेल तर चालू वर्तमान काळ. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे पोलीस भरतीच्या अनुषंगानं दिवस नऊचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न समजले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर या सिरीजचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.